हॅलो मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. जसं आता तुम्हाला माहिती आहे, श्रावण सोमवार चालू आहे, यानंतर नवरात्र पण येईल, तर सर्वांना उपवास असेलच. तर आपण या उपवासाला काहीतरी स्पेशल बनवूया. चला तर आता घेऊया थोडे साबुदाणा, जे की मी थोडा भाजून घेणार आहे. असं व्यवस्थित कलर येऊपर्यंत नाही भाजायचा, फक्त गरम करायचा, जेणेकरून आपण जेव्हा मिक्सरमधून बारीक करू तर ते व्यवस्थित बारीक होईल. तर असं छान असं भाजून घेऊया थोडा साबुदाणा. असा आलटून पलटून छान असा साबुदाणा गरम करून घेऊया आपण. थोडा वेळ गरम झाला आहे की त्यानंतर आपण थंडा करून घेऊया. कंटिन्यू फिरवत राहावं लागेल, नाही तर त्याला कलर येईल. कलर आला की आपण जे पदार्थ बनवणार आहे त्याचा पण कलर चेंज होईल. त्यामुळे अलटून पलटून हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. कंटिन्यू स्टर करत राहिलं तर हा साबुदाणा जळणार नाही. हा साबुदाणा भाजला की आपण एका साईडला प्लेटीत काढून घेऊया. आता त्याच कढईत मी अर्धा वाटी भगर घेते, ते पण सेम भाजून घ्यायचं आहे. आपल्याला कलर वगैरे चेंज नाही करायचा आहे, फक्त गरम असा करून घ्यायचा आहे. मी आता गॅस बंद केला आहे, कारण की माझ्याकडे स्टीलची आहे, तर ते पुरेशी गरम आहे, तर त्यामुळे त्याच्यात ते भाजल्या जाईल. तर मी आता हे अलटून पलटून थोडा वेळ भाजून घेईल. भगरला जास्त वेळ नाही लागणार भाजायची, एवढी गरज पण नाही आहे. थोडंसं गरमाट आलं तरी पण चालेल. तोपर्यंत आपला तिकडे साबुदाणा पण थंड होतो आहे. हा साबुदाणा असा थंड झाला आहे की आपण याला पण मिक्सरमधून काढून घेऊया. जास्त बारीक अशी फाईन पावडर नाही करायची, अशी जाडसर ठेवायची. तर हे साबुदाणा जसा काढला आहे तसं भगर पण आपण काढून घेऊया. सेम प्रोसेस आहे, भगर पण तेच जाडसर ठेवायची आहे आपल्याला, रवासारखी. जास्त पावडर पण नाही करायची आहे बारीक. तर भगर पण मी तशीच बारीक करून घेते. भगर आणि साबुदाणा बारीक झाला की हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे 1.5 वाटीचं प्रमाण आहे, 1 वाटी साबुदाणा आणि अर्धा वाटी भगर. तर त्याच्यातलं मी थोडं काढून घेतलं आहे, एवढं नको आहे मला तेवढं. याच्यात पण भरपूर आपला पदार्थ बनतो आहे, कारण की ते नंतर फुगते भिजवल्यानंतर. आता मी पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. थोडं पाणी जास्तच टाकून घ्या, कारण की 5-10 मिनिट आपण रेस्ट करायला ठेवू तर तेवढ्या वेळात ते फुगून जाईल. आता त्याचकडे गरम करून दाणे पण आता मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. कमी गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल आणि आपल्याला जसं पाहिजे तसं होईल. जास्त डार्क कलरचे पण नाही करायचे, आपल्याला जसं मीडियम पाहिजे त्याप्रमाणे आपण हे भाजून घेऊया.
तसंही आपल्याला उपवासाला काय करावं याचा प्रश्नच पडतो. नेहमी नेहमी साबुदाणा खिचडी किंवा भगर हे पण खावं वाटत नाही. तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. चला तर आपण शेंगदाणे व्यवस्थित स्टर करून भाजून घेऊया. अशा प्रकारे आपले शेंगदाणे पण व्यवस्थित भाजून घेतले. आपण थोडा वेळ याला थंड करून घेऊया, तोपर्यंत आपलं बॅटर बघूया. त्याच्या साबुदाणा आणि भगर असल्यामुळे ते पाणी सोक करून घेतलं आहे म्हणून घट्ट झालं आहे. अजून याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण ठेवूया. याला जास्त वेळ भिजून ठेवण्याची गरज नाही आहे. जोपर्यंत आपण बाकीची तयारी करतो तोपर्यंत पुरेसा टाईम आहे, 5 ते 10 मिनिट. मी इथे एक बटाटा बारीक खिसून घेतलेला आहे. आता 5-6 मिरच्या घेऊ. त्याच्यातल्या 2-3 मिरच्या मी थोड्या मोठ्या तुकडे करून बारीक करील आणि बाकीच्या 2-3 मिरच्या आहेत ते थोड्या बारीक काप करेल. एकदम बारीक काप पण हवं आहे आपल्याला आणि 2-3 मिरच्याचे मोठे काप करते. जर सोबत तुम्ही कढीपत्ता किंवा कोथिंबीर जर उपवासात खात असेल तर ते पण ॲड करा, खूप छान टेस्ट येईल. जर नसेल खात तर स्किप केलं तरीही चालेल. शेंगदाणे पण थंड झाले होते, ते पण बारीक करून घेतले मी. आता एक पातेलं घेऊया, ते गरम करून घेऊया. त्याच्यात थोडं तेल टाकूया. थोडं व्यवस्थित गरम करून तेल पण गरम करून घेऊया. एकदम जास्त तेल नको आहे, थोड्याशा तेलातही ही भाजी छान होते. आपण आता शेंगदाण्याची आंबट गोड अशी ही आमटी करून घेऊया. थोडं तेल ॲड केलं आहे की त्याच्यात जर तुम्ही जिरं खात असाल उपवासात तर जिरं ॲड करा, नाहीतर स्किप केलं तरी चालेल, डायरेक्ट मिरची टाकली तरी चालेल. मी उपवासात जिरं प्रेफर करते म्हणून मी थोडं जिरं पण ॲड करते. जिरं छान तडतडलं की त्याच्यात आपण बारीक मोठे जे काप करून घेतलेल्या मिरच्या होत्या ते ॲड केल्या याच्यात आणि थोडा कढीपत्ता, याची खूप छान टेस्ट असते म्हणून मग मी ॲड केलं. तर याला व्यवस्थित परतून घेऊया. थोड्या मिरच्या परतून झाल्या की त्याच्यात थोडंसं लाल तिखट टाकते, जेणेकरून जी आपण आमटी बनवणार आहोत त्या आमटीचा कलर चेंज होईल. आणि त्याच्यात आपण बारीक केलेले शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे थोडा वेळ टाकून भाजून घेऊया तेलात. ते थोडे भाजले की त्याच्यात आपण पाणी ॲड करूया. जसे आपल्याला पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्हाला करता येईल. आता त्याच्यात मी थोडं काळं मीठ ॲड करते. काळं मीठ ॲड करून थोडंसं फिरवून घेते. थोडंसं आमचूर पावडर घेते, थोडा आंबटपणा येण्यासाठी. तुम्ही चिंच टाकले तरी चालेल. आणि गूळ टाकून घेतला आहे. आपल्याला ही आमटी आंबट गोड करून घ्यायची म्हणून मी त्याच्यात गूळ ॲड केला आहे. गूळ ॲड कराल तर खूप छान टेस्ट येईल. तुम्ही पण हा नक्कीच करून पहा. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि याला एक उकळी येऊ देते. याला उकळी आली की आपली भाजी तयार आहे. तोपर्यंत आपण बॅटर तयार करून घेऊया. हे व्यवस्थित फिरवून घेऊन त्याच्यात आपण जो बाहेर खिसून घेतलेला एक आलू होता तो ॲड केला आहे.
त्याच्यानंतर बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर, बारीक चिरलेला कढीपत्ता आणि काळं मीठ आणि शेंगदाण्याचं पूड. इकडे बघा, ही याला पण उकळी आली आहे, तर आपण ते गॅस बंद करून घेऊया. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया जे आपलं बॅटर होतं. जर तुम्हाला घट्टसर वाटत असेल तर आपल्याला थोडं पातळ हवं आहे डोशाच्या बॅटरसारखं, म्हणून आपल्याला त्याच्यात थोडं पाणी टाकून फिरून घेऊया. आता मी डोसा तवा घेतला आहे आणि गरम करून घेतला आहे. व्यवस्थित गरम झाला की त्यानंतर आपण त्याच्यावर तेल टाकूया. तेल टाकून थोडंसं टिश्यूने पुसून घेतलं, जेणेकरून एका तवा आपला व्यवस्थित होऊन जाईल. त्यानंतर आपण जो बॅटर बनवलं होतं ते ॲड करून घेऊया आणि वरून थोडंसं तेल टाकूया. हे व्यवस्थित एका साईडनं कुरकुरीत झाला तर झालं आहे, आपण समजू शकतो की हे झालं आहे म्हणून. असा मस्त गोल्डन असा ब्राऊन कलर आला आहे, हे रेडी आहे. चला तर आता रेडी आहे आपली उपवासाची चराई फक्त 10 मिनिटातच. तुम्ही पण करून पहा, खूप छान टेस्ट असते. अशाच छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.